नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, रणदिवे घरामध्ये काही गुंड शिरलेले आहेत आणि त्या गुंडांनी सुमित्राच्या हाताला धरून घराच्या बाहेर काढलेला आहे. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि तिला पडण्यापासून वाचवतो. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऋषिकेश त्या गुंडावरती खूप चिडलेला आहे आणि तेवढ्यात तिथे पोलीससुद्धा येतात आणि ते त्यांना सांगतात, थांबा, ह्यांच्यावरती अजिबात हात उचलू नका, आमच्यापर्यंत नोटीस आलेली आहे आणि ह्या नोटीसमध्ये आम्हाला सरळ दाखवलं गेलेलं आहे की तुमच्या घराचा आज लिलाव आहे, काहीही झालं तरी या लिलावमध्ये कोणी रुकावट आणू शकणार नाही, स्पष्ट मत पोलिसांनी सगळ्यांना दिलेलं आहे. आता रणदिव्यांच्या आशीर्वाद हा बंगल्याचा लिलाव होणार आहे आणि इथे लिलाव सुरू झालेला आहे. लिलाव सुरू झाल्यानंतर कोणी सहा करोड म्हणतं तर कोणी सात करोड म्हणतं, तर शेवटची वेळ कोणी दहा करोड म्हणतं. आता इथे सगळेजण काउंट करायला लागतात आणि तेवढ्यात तिथे आपल्याला पाहायला मिळेल की तिथे लगेच जानकी येते आणि सगळ्यांना सांगते की थांबा, हा लिलाव होऊ शकत नाही. आता इंटरेस्टिंग प्रोमो आहे, पुढे काय घडेल आणि काय नाही हे पाहायलासुद्धा इंटरेस्टिंग होणार आहे. तर सगळ्यांचे चेहरे खूप पडलेले आहेत आणि आता सगळे खूप टेन्शनमध्ये आलेले आहेत की आता घराचा लिलाव झाला तर काय करायचं, इतक्या मेहनतीनं कमवलेलं हे घर आपण गमावणार का, अशी भीती सगळ्यांनाच वाटू लागलेली आहे. तर कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटाला तिथे जानकी आलेली आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला.